हाय हॅलो नमस्कार. तर या सर्वांनी चहा पिण्यासाठी तर सायंकाळचे पाच वाजलेले आहे. तर मग आता इथे शंभूला, स्वराला सर्वांना मी इथे चहा ठेवलेला आहे आणि माझं पण सर्व काही आवरलेलं आहे. तर मग आता आम्हाला बाहेर जायचं आहे. तर मग आता आम्ही घरी चाललेलो आहोत आमच्या. तर मग आता येथे घराजवळच पोचलेलो आहोत. तर आम्ही घरी कशासाठी चाललेलो आहोत तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर चला इथे आता घरी जा जायचा रस्ता आहे. तर इथे जवळच पॉली हाऊस पण आहे. तर रस्त्यानंच असं पॉली हाऊस पण लागतं. तर इथे सर्व काही गुलाबाचेच झाडं लावलेले आहे पॉली हाऊसमध्ये. तर मग इथे पण बघू शकता तुम्ही, असे झाडं पण लावलेले आहे गुलाबाचे. तर मग आता घरी पोहोचलेलो आहोत. तर शंभू बघत आहे काय. तर मग इथे मोठी दीदी आहे, तर ती भांडे घासत होती आणि जाऊबाई या बाजारावरून आलेल्या होत्या. तर मग त्यांनी मेथीची भाजी ते सर्व काही आणलेलं होतं. तर शंभू पण आता खेळायला लागलेला आहे. तर तो पण आल्याला लगेच आता बघू राहिला काय काय नाही. तर आता आमचं येथे चहा पाणी सर्व काही झालं आणि मग त्यानंतर आता येथे स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. तर मग आता जाऊबाई त्यांना मी बोलले की आता मला कांदा खोबरं हे सर्व काही काढून द्या आणि मी येथे बसल्या बसल्या कापून घेते. तर मग त्यांनी मला खोबरं ते काढून दिलं आणि स्वरा शंभू येथे खेळत होते हॉलमध्ये. तर मग येथे सर्व काही कांद्याची टॉमॅटो लसूण सर्व काही मी आता परतून घेत आहे. आम्हाला येथे आता नॉनव्हेजचीच भाजी बनवायची आहे.
चहा दूध प्यायचा आ ना, चहा दूध प्यायचं? दीदी चहा दूध दे मग. दीदीला सांग, दीदीला सांग. एक हे बघ इथं आहे ही दीदी, मोठी दीदी. हां सांग तिला
काय देऊ?
चहा दूध.
चहा.
येथे भरपूर मोठा असं शेड बनवलेलं आहे, तर तुम्ही पण बघू शकता.
हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आज आम्ही श्रेयांच्या बड्डेला आलेलो आहोत. तर चला तुम्हाला पुढं सर्व काही बड्डेचं सर्व काही दाखवणार आहोत. तर आता येथे दीदी पण सर्व अंगण झाडून काढत आहे. दीदी हाय. आता आम्ही येथे सगळं एक खटी पीठ मळून घेतलेलं आहे आणि मग आता बाजरीच्या भाकरी करायच्या आहे.
आता आता येथे अण्णा ते सर्व बसलेले आहे. तर मग अण्णांनी गावामधून आहे ना लॉलीपॉप आणलेले होते. तर मग शंभूला, स्वराला, चि चिनू बड्डे बॉय हा त्याला पण दिलेलं होतं आणि परी पण होती त्यांच्यासोबत खायला. तर मग आता येथे भाकरींना पण सुरुवात केलेली होती. तर मग येथे रुपालीताई ह्या भाकरी थापून देत होत्या. तर मग येथे मी भाजण्यासाठी बसलेले होते. तर मग त्या बोलले की म्हणे वरच्याच गॅसवरती भाजून घे. तर मग आता मी वरती वरती गॅसवरतीच भाजत होते भाकरी. तर मग त्या खाली थापून देत होत्या मला. त्यानंतर मग त्यांना पण भाजी पण टाकायची होती, त्यामुळे त्या बोलले की आता तू भाकरी कर, आता मी भाजीची तयारी करून घेते. तर मग भाजी कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकून देते. तर मग आता मी येथे बाजरीच्या भाकरी करण्यासाठी बसलेले आहे. मला पण एवढ्या जमती नाही त्यांच्यासारख्या मोठ्या मोठ्या, छोट्याच मला येत्या, तर तशाच मी आता करत आहे. तर मग सर्व काय अशा भाकरी थापून झालेल्या आहे. तर मग आता इथे भाजी पण शिजलेली होती. तर मग आता ते नाही एका पातेल्यामध्ये दुसऱ्या पातेल्यामध्ये सेपरेट मसाला आणि ते सर्व काही परतून घेतलेलं आहे. तर मग आता मोठ्याच पातेल्यामध्ये फोडणी पण दिलेली होती. तर इथे खूप अशी रस्सेदार भाजी पण झालेली आहे, छान असं तरी पण आलेली आहे आणि भाजीचा वास पण खूप छान वास येत होता. तर मग भाजी खूप छान झालेली होती. तर मग येथे आता सर्व काही आमची तयारी झालेली होती. मग आम आमचा स्वयंपाक वगैरे सर्व काही झालेलं होतं. तर मग आता इथे शंभू खेळत होता. तर स्त्रीचे मामा ते येणार होते, तर आम्ही त्यांची वाट बघत होतो. तर मग आता येथे आमचं सर्व काही तयारी झालेली होती. तर मग आता येथे मी भाजीमध्ये ना कणी कालून टाकत आहे. तर तुम्हाला माहीतच असेल कणी ही काय राहते. तर मग ही मटणाची भाजी केल्यानंतर कणी ही टाकल्यानंतर खूप छान अशी चव येते. जे कोणी नॉनव्हेज वगैरे काही खात नसेल तर त्याने व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. तर चला मग त्यानंतर पाहुणे ते सर्व काय आलेले होते. तर आमचं पण आवरलेलं होतं. तर स्त्रियांचे मामा ते पण आलेले होते. तर मग येथे केक पण आणलेला होता भाऊजींनी, तर छान केक आणलेला होता. तर मग आता येथे त्याला पण बसवलेलं होतं ओवाळण्यासाठी. तर पाच जणींना आम्ही ओवाळून घेतलं श्रेयांशला. तर मग तो नाहीच बोलत होता, मला ओवाळायचं नाही, मला केक पण नाही कापायचा. तर त्याचे खूपच नाटकं चाललेले होते. तर मग आम्ही तसंच धावपळीवरतीच थोडंफार असं ओवाळून घेतलं त्याला. आणि तो बोलायचा का व्हिडिओ पण काढू नका आणि फोटो पण काढू नका. तर मग आम्ही इथे थोडे थोडेच फोटो व्हिडिओ असे काढलेले आहे. आम्हाला बड्डे झाल्यानंतर लगेच घरी निघून यायचं होतं, पण मग तेथे म स्त्रियांचे मामा मामी त्यांना यायला उशीर झालेला होता, त्यामुळे मग आम्हाला तेथेच थांबून घ्यावं लागलं. तर मग त्याचे मामा तेच आठ साडेआठलाच आले होते, त्यामुळे मग आम्हाला यायला उशीर झालेला होता. तर मग आता सर्वांनी ओवाळल्यानंतर आता केक कट करायचा आहे.
Happy birthday.
Happy birthday. श्रेयांशला ओवाळून पण द्यायचं नव्हतं, तो ओवाळून पण नीट असा देत नव्हता. आणि तो आम्ही हॅपी बर्थडे बोलल्यानंतर तो म्हणायचा काहीच बोलू नका, केक पण कट करायचा नव्हता. मग त्यानं केक कट केला आणि मग केक कट करायचं झाल्यानंतर मग आता येथे आम्ही सर्व पाहुण्यांना ताटं करून घेत होतो. तर मग येथे ताटं पण रेडी केलेली आहे. तर मग आता येथे रुपाली ताईंचे फ्रेंड पण आलेली होती, तर मग त्या पण आम्हाला मदत करू लागत होत्या. तर मग येथे वहिनी पण होत्या, त्या पण आम्हाला मदत करू लागत होत्या. तर मग त्यानंतर मी येथे त्या जेवणासाठी ताटं रेडी करत होत्या. तर मी येथे मग आता केक पण एका म वाट्यामध्ये भरून आता सर्वांना केक द्यायचा आहे. तर मग आता येथे सर्वांनी सर्वांचे ताटं रेडी झालेले आहे. तर मग आता त्यांना त्यांना जेवायला बसवायचं आहे. तर मग आता माणसांनाच आता पहिले जेवायला द्यायचं होतं. तर मग येथे सर्व काही बसलेले आहे. तर मग आता त्यांचं पण जेवण झाल्यानंतर मग आमचं सर्व ते भांडे वगैरे घासल्यानंतर मग आता आम्ही येथे जेवायला बसलेलो आहोत. तर मग सर्व आता वहिनी आहे, रुपाली ताईंची फ्रेंड आहे आणि मी पण आहे त्यांच्यासोबतच, आणि दीदी पण येथेच बसलेली आहे जेवायला. तर मग त्यानंतर सर्व आमचं आवरल्यानंतर आता येथे शंभूला पण दूध देऊन आता त्याला पण झोपवायचं आहे. तर आता सर्व काही आता सर्व झोपलेले आहे इथे. तर मग मला पण झोपायचं आहे. तर मग चला आजचा व्हिडिओ असा आहे. तर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला नवनवीन व्हिडिओ सोबत भेटूया. बाय.